मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य केलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, सुख म्हणजे तरी काय हो? सुखाची व्याख्या करणं अवघडच आहे, कारण सुखासाठी माणसं धावत राहतात, पळत राहतात, सतत धावत असतात, पण इतकी धावाधाव करूनसुद्धा त्यांना सुख काही केल्या मिळतच नाही. सुखासाठी धावतात, पण प्रत्यक्ष सुख त्यांना मिळतच नाही. सुख नेमकं आणि नक्की कशात आहे हो? याचं उत्तर कोणाला सापडलं आहे का? कारण दिवस रात्र मनुष्य धावत असतो, त्या पैशाच्या पाठीमागे धावतो. पैसा म्हणजे सर्वस्व आणि पैसा भरपूर असणं, संपत्ती भरपूर असणं म्हणजे सुख, अशी माणसानं केलेली सुखाची एक व्याख्या आहे. पण पहा ना, इथं मी सांगू इच्छिते एक वाचनात आलेली कथा आहे. एका गावामध्ये एक श्रीमंत व्यापारी राहत असतो आणि त्याच गावात एक साधा सरळ सर्वसामान्य असा शेतकरी असतो. हा व्यापारी श्रीमंत असतो, पैसा, सोनं, चांदी भरपूर काही त्याच्याकडे संपत्ती असते, सगळं ऐश्वर असतं, सुख असतं, सर्व काही अगदी तो जणू काही ऐश्वर्यात लोळत आहे अशा पद्धतीचा एवढा तो श्रीमंत असतो, भरपूर पैसा असतो त्याच्याकडे. आणि हा शेतकरी असतो तो आपला सर्वसामान्य असतो, त्याच्याकडे आपले दोन बैल आणि आपलं साधं त्याचं घर असतं आणि थोडीफार शेती असते. हा व्यापारी त्या शेतकऱ्याचं नेहमी निरीक्षण करायचा आणि निरीक्षण केल्यानंतर त्याला जाणवतं आणि तो शेतकऱ्याला प्रश्न करतो, माझ्याकडे एवढा पैसा आहे, एवढी श्रीमंती आहे, एवढं ऐश्वर आहे, एवढं वैभव आहे, तरीसुद्धा मी इतका आनंदी नाही, पण तू इतका आनंदी कसा? तेव्हा तो शेतकरी सांगतो, जगण्यासाठी काय लागतं माणसाला? दोन वेळचं अन्न आणि राहण्यासाठी निवारा. आणि मी दिवस रात्र, मी दिवसभर शेतात कष्ट करतो, काम करतो आणि घरी आलं की कंटाळून मी अगदी गाढ झोपी जातो. तर तो पाहत होता, हा शेतकरी जो होता ना, दिवसभर काम करायचा, संध्याकाळी आपल्या कुटुंबासोबत गप्पा गोष्टी करत राहायचा, हसत राहणं, बोलणं, खेळणं हे सगळं त्यांचं मिळून मिसळून चालायचं आणि मग पुन्हा कंटाळून अगदी गाढ शांत झोपी जायचा. पण हा एवढा श्रीमंत होता, याच्याकडे एवढं ऐश्वर होतं, पण तो सुखी नव्हता. कारण सतत त्याला पैशाची चिंता सतावत होती. आज एवढे पैसे मिळाले, उद्या याच्यापेक्षा दुप्पट कसे पैसे होतील याचाच तो सतत विचार करायचा आणि या विचाराने तो बेचैन असायचा आणि त्याला एवढं ऐश्वर, एवढा पैसा असूनसुद्धा झोप लागायची नाही. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, सुख हे समाधानात असतं. आपण किती समाधानी आहोत याच्यावर सुख अवलंबून असतं. आपण कधी संतुष्टच होत नाही, कधी समाधानी होत नाही, त्यामुळे सुख हे कधी भेटतच नाही. त्यामुळे जे मिळालेलं आहे ना त्यात समाधान मानता आलं पाहिजे. जेव्हा आपण समाधान मानतो तेव्हा सुख हे आपोआप मिळत असतं. कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. चला, धन्यवाद.